एकनाथराव, देवेंद्रजी, मी चर्चा करून तो ठरवेन. पण मी तुम्हाला सांगतो, 6.25 लाख कोटीमध्ये आम्ही ज्यावेळेस योजना देतो त्यावेळेस त्यांचं bajet आपल्या जवळपास 15 पट मोठं असतं. त्याच्याकरता आपल्याला उद्योग आणायचे. टेक्स्टाईल पार्क झालंय, त्याच्यातनं महिलांना रोजगार मिळतोय, पण अजूनही मोठं काम आपल्याला करायचंय. मगाशी मी कापूस आणि सोयाबीनच्या बद्दल बोलत होतो. मित्रांनो, तुम्ही बघा, आचारसंहिता लागायच्या आधी आम्ही जवळपास आठवड्याला दोन दोनदा कॅबिनेट घेतल्या. का तर निर्णय पटापटा घ्यायचे होते. त्याच्यातून निर्णय घेतले. आम्हाला सोयाबीनची बद्दलची सगळी माहिती जशी धानाची आली, दुधाची आली, तशी आम्हाला पाहिजे होती, परंतु ती माहिती वेळेत आली नाही. कापसाची माहिती वेळेत आली नाही. आम्हाला कापसावर क्विंटलवर मदत नाही करायची, सोयाबीनला क्विंटलवर मदत नाही करणार. कारण काय झालं, माझ्या शेतकऱ्यांनी नड भागवण्याच्या करता कापूस सोयाबीन विकलेला आहे. आम्ही धानाला आता क्विंटलला मदत करत नाही, आम्ही तिथं हेक्टरला त्याचं जेवढं क्षेत्र धानाचं होतं त्या पद्धतीनं मदत करतो. तशाच प्रकारची मदत आम्ही कापूस आणि सोयाबीनला त्या ठिकाणी करू. त्याकरता bajet मध्ये 4,000 कोटी रुपयाची तरतूद आम्ही करून ठेवलेली आहे. पण आचारसंहिता त्याच्यानंतर सुरू झाली. तुम्ही असं म्हणाल की काय ही गप्पा मारतो, उद्याच्याला निवडणुकीमध्ये नवनीत राणांना मतं घेईल आणि पहिल्या क्रमांकावरच त्यांचं नाव आहे, तिथं बटणं दाबून घेतल्यावर उद्या म्हणाल की ह्याचं काम झालं. नाही, आम्ही शब्दाचे पक्के आहोत. तुम्हाला मदत करणार म्हणजे करणार. आणि उद्याच्याला नाही मदत झाली तर विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं पण आम्हाला महायुतीच्या वतीनं मतं मागायला यायचंच आहे. त्यावेळेस उभं करू नका, सांगा अजित पवार चले जाओ, तू सांगितलं होतं अमरावतीला येऊन मदत करतो म्हणून, कुठे गेली मदत? आचारसंहिता संपल्या संपल्या त्या कामाला लागणार आहे. आणि माझ्या शेतकऱ्याला मदत करणार म्हणजे करणार, कारण तुम्ही शेतकरी, मी शेतकरी, शेतकरी आपली जात आहे, दुसरी जात आपल्याला माहिती नाही. याची जाणीव तुम्ही सगळ्यांनी ठेवा.